मंडळी नमस्कार. शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे, ती म्हणजे पीक विमा योजनेत बोगस अर्ज व गैरप्रकार घडून आल्यामुळे महाराष्ट्र सरकार पीक विम्यासंदर्भात एक मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. मित्रांनो, राज्यामध्ये एक रुपयात पीक विमा भरण्याची सुरुवात ही एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री असताना केली होती. याची सुरुवात एक जुलै दोन हजार तेवीस पासून सुरू झाली होती. याचा उद्देश असा होता की शेतकऱ्यांना पीक नुकसान झाल्यास विमा संरक्षण देणे आणि त्यासाठी केवळ नाममात्र शुल्क एक रुपया आकारणे हा होता. ही योजना प्रधानमंत्री पीक विमा योजनेचाच एक भाग असून राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी अधिकृतरित्या अंमलात आणली होती. पण आता याच एक रुपयाच्या पीक विमा योजनेत मोठा गैरप्रकार घडल्याचं बोललं जात आहे. अलीकडेच लाडक्या बहीण योजनेत अनेक लाभार्थी महिलांचे नाव कमी करण्याचा झपाटा सुरू असतानाच आता पीक विमा योजनेवरून वाद पेटताना दिसतोय. सध्या लाडकी बहीण योजना, पालकमंत्रीपद, बीड मधील घटना आणि आता पीक विमा योजनेमुळे राज्यातील राजकारण चांगलेच तापले आहे. त्यामुळे आता एक रुपयात पीक विमा योजनेत बदल करून शेतकऱ्यांना आता यापुढे एक रुपयाऐवजी शंभर रुपये भरण्याची शिफारस करण्यात आलेली आहे. कृषी आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली समितीने ही शिफारस केल्याने एकच खळबळ उडाली आहे. एक रुपयात पीक विमा योजना बंद होणार का असा सवाल विचारण्यात येत आहे. त्यामुळे आता सर्व शेतकऱ्यांना देखील विचारात पडलेले आहे की खरंच एक रुपयाचा पीक विमा बंद होते की काय, असा प्रश्न आता शेतकऱ्यांच्या मनात पडलेला आहे. बीडमध्ये बोगस पीक विमा प्रकरण समोर आल्यानंतर कृषी मंत्री यांचे मत असे आहे की या योजनेत बदल जो काही निर्णय असेल तो कॅबिनेटमध्ये देण्यात घेण्यात येईल, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. तर एकीकडे शेतकरी नेते विजय जावंधिया यांनी असे मत मांडले की पीक विमा योजनेत भ्रष्टाचार होतो म्हणून ती योजना बंद करत असाल तर सरकारमध्येही भ्रष्टाचार होतो, मग काय सरकार बंद करणार का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. ते असेही म्हणाले आहे की जर एक रुपयाचा पीक विमा बंद केला तर विदर्भसह राज्यामध्ये आत्महत्या वाढतील अशी चिंता त्यांनी व्यक्त केली आहे. या अगोदरच भाजपचे आमदार सुरेश धस यांनी विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनामध्ये सांगितलं होतं की पीक विमा योजनेमध्ये मोठ्या प्रकारचा गैरप्रकार घड घडला असा आरोप त्यांनी केला होता. तर शेतकरी मित्रांनो, अशा या पीक विम्याच्या गैरप्रकारच्या कामामुळे आता खरंच एक रुपयाच्या विमा भरणाऱ्या योजनेवर परिणाम होतो का? दरम्यान पीक विमा योजनेतील बदलाबाबत येत्या काळात कोणता निर्णय घेण्यात येतो तेही पाहावं लागेल. व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू अजिबात विसरू नका. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.